भैया, काय सांगाल, आज सर्जन एक नंबरचा गुलाल घेतलेला आहे.
एक नंबरचा गुलाल घेतला, लय आनंदच आहे. सर्जाने आता एवढ्या दीड दोन महिन्यात एक नंबरचे चार पाच गुलाल घेतले जवळजवळ.
काय सांगाल, कशी जोडी पळतीये बादल आणि सर?
बादल आणि सर्जाची गाडी गटूनच पळती. आम्ही ते सातवाडीच्याच मैदानात बघितलं होतं, त्यामुळं आम्ही काय त्यांना सुद्धा चिक्या, बादल आणि सर्जा ह्या गाड्या गटूनच पळत्यात लय. त्यामुळं आम्ही त्यांना सुद्धा मागं सुद्धा म्हणलं होतं, आमची काय अडचण नसती, काय कधी पळवायची म्हणलं तर फोन करत जातो म्हणलं.
म्हणजे जेव्हा जेव्हा
हा आतापर्यंत दोन वेळा जोट्यात आली, एक नंबरच केला.
त्याच्याबद्दल काय सांग?
ते आता गटालाच आम्ही कडनी पडलो होतो, ते म्हणले गटाला आपल्याला चालतोय कड, काय अडचण नाही. मग गटाला तीच तास होतं, तीच तास सेमीला पण आलता आम्हाला कडच.
ह्याच्या पहिलं सातेवाडीत पाहिलं तेव्हा पण सीमेला पब्लिक.
ते क कड पब्लिकनीच पडलं होतं.
आज काय वाटत होतं?
अं, नाही बादल पळतोयच ना पब्लिक, त्याशिवाय नंबर होतोय का, पळतोयच बैल ते.
अमर ड्रायव्हरांविषयी काय सांगाल?
अमर ड्रायव्हर म्हणजे कसा माणूस आहे अमर ड्रायव्हर, शांत माणूस आहे एकदम. म्हणजे त्याला अगदी आमच्यातल्या बारक्या पोरांनी जरी सांगितली नाही एखादी गोष्ट तर अमर ड्रायव्हर ऐकतात, की ऐकून मग ती मोठी कसरत आहे की तयारी लागते तेवढी ऐकून घेण्याची.
आणि सर्जाच्या अंगावर आता गुलाल आहे, ते गुलाल असलं की वेगळ्याच अं, ह्याच्यात असतोय मूड मध्ये.
नाही तर तीन फेरं पळून आला की तो असाच असतो तावात, त्या अजून त्याला झुपला दोन फेरं पळेल, असलं काम आहे त्याचं.
आज मगाचपासून आम्ही बघतोय एका जागेवर थांबणं झालं.
नाही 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 हा ते आता आम्ही उलट ती पोरं येतात म्हणून थांबलोय. पहिला त्याला गाडीत भरायचा आहे, जोवर आम्ही गाडीत भरत नाही तर जीवा जीव नसतो. घरी गेला का नाही की जेव्हा ते कॅमेऱ्याचा आवाज ऐकतो तेव्हा शांत होतो.
काय म्हणजे सवयच लावून ठेवली का कॅमेऱ्याच्या आवाजाची?
ते वरडतं ना, ते आपण ह्युमन बॉडी डिटेक्ट करतं ती ते त्याच्या रेडियस मध्ये कोण गेलं की ते सायलंट देतो आणि मला मेसेज टाकतो, ते ती वरडतं टोयाव टोयाव, ती बरोबर ही गाडी गेली की तो आवाज ऐकतो तो, मग तिथं शांत होणार, खाली उतरायला की लगेच.
म्हणजे खास सर्जाच्या देखरेखीसाठी कॅमेरा लावलाय.
एक पाच सहा कॅमेरे आहेत की गोट्या, सहा सात कॅमेरे आहेत सर्जासाठी खास.
अं, आज काय सांगाल अं, ह्या जोडीबद्दल, सर्जा आणि बादल बद्दल? आज अं, दुसरं मैदान असेल माझ्या मते आणि एक नंबर,
दुसरं मैदान नाही, एक नंबर दोन्ही मैदानात एक नंबर. दोन बादलवर सातेवाडीच्या मैदानात एक नंबर झालता आणि आता ह्या चोराड्याच्या मैदानात एक नंबर झाला.
आणि ते पण अं, दोन्ही पण सेम कंडिशन झालेली की बाबा सेमीला पण.
हो, सेमीला त्या बी मैदानाला कड होती, ह्या बी मैदानाला कडच आहे आम्हाला सेमीला. ह्या मैदानाला तर गट सुद्धा आम्ही त्या तासावनं काढलाय कडनीच, आठ नंबर तासावर.
आजचं नियोजन कसं झालं होतं बाबा ह्या मैदानात पळूया काय?
नाही काय झालं होतं त्या दिवशी मोरगावला थोडंसं मथुरचे ते लॉबीचा विषय झाला तिथं, मग ते त्यानंतर ते म्हटले होते आपल्याला की पळू, मग आमचा बी तो मोरगावला थोडंसं वासरू लॉबी झालं, तास पलटी केलं. मग त्या फोन आलता, मग शंभूलाच म्हणलं कर फोन, पळू आपण चोराड्याला, काय अडचण नाही.
म्हणजे एक प्रकारचा हा दोघांचा भाऊभावांचा साज म्हणायला लागेल का आता?
म- लागेलच ना आता, दोघं जोट्यात आलो एक नंबर सोडा नाहीतच म्हणल्यावर. फक्त एक काय विषय असतो की तास बरोबर लागणे सगळ्या, म्हणजे आजकाल म- बैलगाडी क्षेत्रात कुठलीही गाडी असू द्या तिला तास लागणं व्यवस्थित लय महत्वाचं आहे. तुमच्या तास लागण्यावर तुम्हाला नंबर डिपेंड राहते. कारण शेवट कसं असतं, कडची म्हणजे मी कडने पडलो म्हणून नाही म्हणत, आज कोणाची बी गाडी कडला लागू द्या फरक पडतोच थोडा, मधल्या गाडीला कडच्या गाडीला की दोन उड्या बैल कमी घेतात कडनी आणि दोन आतली दट्ट्यात गावलेली गाडी दोन उड्या जास्त टाकते, ती कोणाची का असना गाडी, असा विषय आहे तो.
भैया काय सांगाल, म्हणजे माणसं कडेची चिठ्ठी असली ना तर थोडस दबकूनच हे करतात, मधल्या चिठ्ठीवर पळ पळ म्हणतात.
ना आमचं कसं होतं आता, ते आम्हाला काय म्हणले, आमचं पब्लिकचं भिताड आहे, बादल पब्लिकचं भिताडच आहे, तर ते म्हटले की बा पळू, आम्हाला काय सर्जा फक्त एक बैल बाहेर लागतो, सर्जाला फक्त आतच ठेवायचा, बाकी अडचण नाही सर्जाची. मग बाहेरचा जर पब्लिकचं भिताड असलं ना तर आत तो तर कसाच सरत नाही सर्जा.
निकालात थोडस स्पीड वाढतंय अजून जास्त त्याचं.
हो वाढतंय ना आता, तो तळातनं बी वाढायला लागलाय, अं, तळातनं पण, आणि आता निकालात सुद्धा वाढतो जास्त. तरी सिमीला गाडी बांधली होती, अं, त्यामुळे थोडंसं त्याला तोंड लावाय अडचण झाली असेल गाडीमुळे असं आम्हाला वाटलं.
आणि काय सांगाल घरच्या साजाबद्दल, कधी पळताना दिसणार आहे तुमचा घरचा साज आता?
<laughs> बाजा बहुतेक एकतीस तारखेला पळेल.
म्हणजे घरच्या साज
नाही साज नाही पळणार, अं, परत पळू, कारण अं, तो पण आतलाच आहे ह्या जगात, त्यामुळं आम्हाला तिथं जर कड लागली तर अं, अवघड होतंय ना त्याचं, त्यामुळे त्याला आपण बाहेर नाही अजून पळवला, त्यामुळं गाडीमधनं लागल्यावर काय विषय नाही गाडीचा, पण कड लागल्यावर काय करायचं म्हणून आम्ही नको म्हणतोय, बाकी दुसरा नाही काय विषय.
त्यामुळं
नाही तर सेम त्याने सर्जाच्या हाताहात मारलाय, काहीच विषय नाही त्याचा.
आज महत्वाचं म्हणजे आ, समालोचक म्हणतात की तोंडावर निकाल घेतो आणि आज फायनलला बी त्यानं तेच सिद्ध केलं की तोंडावर निकाल घेतो.
हा ते तोंडावर घेतो, त्याला गाडी बिडी नाही ना बांधली तर ते तोंडावर तोंड लावतो, आम्हाला बी त्याचं आश्चर्य वाटतं की शेवटा मुका जीव आहे, आपण म्हणू माणूस आहे त्याला कळतं, पण ते मुक्या जीवाला सुद्धा तोंड लावायचं कळतं, ती सगळ्यात महत्वाचा विषय.
कंटिन्यू तुम्हाला गुलालात आणि आनंदात ठेवतो, काय सांगाल त्याच्याबद्दल?
त्याचा आपण उपकार आयुष्यभर नाही कधीच फेडू शकत, मेलो तरी त्याचे उपकार नाही फेडू शकत आपण. सर्जासाठी आपल्याकडून काय पण आणि कधी पण असतं, कारण त्याने आपल्याला इतकं दिलंय की आयुष्यात आपल्याला कोणच देऊ शकत
बाई
आता सगळ्यात महत्वाचं मुलाखत बंद करायला लावली त्यानं
<laughs> त्याचं काय भीती वाटते, तो पळून गेला ना तो गोटा चार पाच किलोमीटर गावला तर चार पाच किलोमीटर थांबणार, तर थांबणारच नाही. बरं ती पळून गेल्यावर त्याला लागेल का किंवा पुढच्या लागेल त्याला आम्ही भीतू, बाकी नाही दुसरं काय
आणि तुमच्या आवाजावर थांबला तो.
नाही. थांबतो तो तसा शान आहे तो, गोडीत बोललो ना त्याला तर थांबतो तो.
ह्याच्या आधी पण असं त्यानं केलेलं आहे लय वेळा.
आम्ही छकड्याला जरी पळून आलो ना तरी त्याला शंभू किंवा मी आवाज देत असतो सारखा, बाळा थांब जायचंय, बाळा थांब जायचंय, थांब थांब. त्याला असं बोलावं लागतं तेव्हा तो शांत बसतो. त्याला बोललं नाही का नाही की मग तो काहीतरी उद्योग करणार शंभर टक्के.
तुमचा ऐकतो तो हा.
ऐकतो ऐकतो ऐकतो.
एखाद्या लहान मुलागतच त्याला समजून सांगायला लागते म्हणजे अं,
हा, त्याला गोड जेवढं बोलाल ना तुम्ही तेवढं ऐकतो. तुम्ही जेवढं त्याला हिडीस दिडीस करणार ना तेवढा जास्त करतो तो.
असं तुम्हाला कायम गुलाल होईल हे शुभेच्छा.
आभारी.